आता आपण वर्गसंख्यांची एक छोटीशी गंमत बघणार आहोत. आपण आधी दोन क्रमवार समसंख्या घेऊया. क्रमवार म्हणजे काय? पाठोपाठ येणाऱ्या. कोणत्याही दोन चालतील. आपण आता चार आणि सहा घेऊ, म्हणजे सोप्या ज्या संख्या आहेत अशा आपण घेऊया. आता सगळ्यात आधी काय करायचं की या दोन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. मग आपल्याला माहिती आहे की चार सक चोवीस येतात, त्याच्यामध्ये एक मिळवले म्हणजे काय आलं, म्हणजे उत्तर आलं पंचवीस. पंचवीस हा कशाचा वर्ग आहे, तर पंचवीस हा पाचाचा वर्ग आहे. म्हणजे बघा चार आणि सहाचा मी गुणाकार करून त्यात एक मिळवला आणि मला वर्ग मिळाला चार आणि सहाची जी मधली संख्या आहे पाच, त्याचा मला वर्ग मिळाला. अजून एक करून बघूया. सहा आणि आठ, सहा आणि आठचा जर मी गुणाकार केला तर झाले आठ सक अठ्ठेचाळीस, त्यात एक मिळवला की मला मिळणार आहेत एकोणपन्नास आणि एकोणपन्नास कशाचा वर्ग आहे, तर साताचा वर्ग आहे, साती साती एकोणपन्नास. म्हणजे पुन्हा एकदा बघा, मी आठ आणि सहाचा गुणाकार केला होता, आठ आणि सहाच्या जी मधली संख्या आहे सात, त्याचा मला वर्ग मिळाला. आता हे झालं समसंख्यांचं. विषमसंख्यांचं काय होईल करून बघायचं आहे का? आता आपण पाठोपाठच्या विषमसंख्या घेऊ. पाच आणि सात, साता पाचा पस्तीस, पस्तीसात एक मिळवला की येणार आहेत छत्तीस, आणि छत्तीस कशाचा वर्ग आहे, सहाचा वर्ग आहे. आणि सहा काय आहे, सहा पाच आणि सातच्या मधला अंक आहे. अजून एक विषम संख्यांची जोडी घेऊन बघूया. नऊ आणि अकरा, अकरा नऊ नव्याण्णव, नव्याण्णव मध्ये एक मिळवला की काय येणार आहेत शंभर, आणि शंभर कशाचा वर्ग आहे, दहाचा वर्ग आहे, आणि दहा आहेत नऊ आणि अकराच्या मध्ये. तर आता गंमत तर मला दिसतीये की मी पाठोपाठच्या समसंख्या किंवा विषम संख्यांचा जर गुणाकार केला आणि त्यात एक मिळवले की मला मधल्या संख्येचा वर्ग मिळतोय, अशी गंमत तर मला दिसते आहे. पण याचा मला कुठे उपयोग करता येईल का? नक्की करता येईल. कसा करता येईल? समजा मला एकोणीसचा वर्ग काढायचा असेल तर आपण नेहमी काय करतो, एकोणीसला एकोणीसनी गुणतो. आता त्याच्याऐवजी मी काय गंमत करीन की मी म्हणेन मी अठराला वीसनी गुणीन आणि त्यात एक मिळवेन. का बरं? कारण अठराला वीसनी गुणणं हे एकोणीसला एकोणीसनी गुणण्यापेक्षा जास्त सोपं आहे. मग हे तर मला तोंडी करता येईल, अठरा दुने छत्तीस म्हणजे झाले तीनशे साठ अधिक एक म्हणजेच तीनशे एकसष्ट, म्हणजे एकोणीसचा वर्ग झाला तीनशे एकसष्ट. पटकन मला काढता आलं. आता ही जी मी गंमत एकोणीससाठी वापरली, ही जी युक्ती इथे वापरली, ही मला एकोणीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास अशी कुठेही वापरता येईल. नव्याण्णवला, नव्याण्णवचं पण मला किती सोपं जाईल, अठ्ठ्याण्णव आणि शंभर यांचा गुणाकार मला तोंडी करता येतो, त्यात एक मिळवले की झाला नव्याण्णवचा वर्ग. आहे की नाही सोपं?
अजून कुठे करता येईल? तर समजा मला एकशे एकचा वर्ग काढायचा आहे, मग पुन्हा एकदा एकशे एकला मी एकशे एकनी गुणण्याऐवजी काय करीन, एकशे एकच्या बाजूचे दोन अंक मी घेईन. कोणते? शंभर आणि एकशे दोन. मग मी काय करणार, शंभरला एकशे दोननी गुणणार आणि त्याच्यामध्ये एक मिळवणार. शंभर गुणिले एकशे दोन येत आहेत दहा हजार दोनशे अधिक एक म्हणजेच दहा हजार दोनशे एक. झालं की नाही सोपं? आता हे सगळं मला कुठे कुठे वापरता येईल? तर अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस असं कुठेही वापरता येईल. उदाहरणार्थ मला एक्कावन्नचा जर वर्ग करायचा तर पन्नास आणि बावन्न यांचा गुणाकार करायचा, त्यात एक मिळवायचा आणि झालं माझं उत्तर तयार. तर अशा प्रकारे आपण एक छान युक्ती शिकलेलो आहोत. आणि कशी गंमत वाटते आहे की कुठल्याही अंकाचा वर्ग म्हणजे त्याच्या शेजारचा, त्याच्या आधीचा आणि नंतरचा अंक घ्यायचा, त्यांचा गुणाकार करून जर एक मिळवला तर त्या संख्येचा वर्ग येतोय. अशी तुम्हाला एक छान गोष्ट समजली आहे.